नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर लाईव्ह येण्याचं कारण अतिशय महत्त्वाचं आहे, ते म्हणजे नातेपुते नगरपंचायत अंतर्गत जी विकास कामे सुरू आहेत त्या विकास कामासंदर्भात जे माझं काही पाठपुरावा सुरू आहे, जिथं काम सुरू आहे त्या कामाचा जो दर्जा आहे तो कशा पद्धतीनं सुरू आहे किंवा ते योग्य पद्धतीनं होतं आहे का टेंडरनुसार, ते पाहण्याचं काम मी सध्या करत आहे. आणि हे करत असताना अतिशय महत्त्वाचा विषय जो नागरिकांना सुद्धा कळला पाहिजे, सर्व ठेकेदारांना कळला पाहिजे, राजकीय नेत्यांना कळला पाहिजे, लोकप्रतिनिधींना कळला पाहिजे आणि सगळ्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या या पत्रकार बंधूंना सुद्धा ह्या गोष्टी समजल्या पाहिजे, माहिती असली पाहिजे. काय माहिती असली पाहिजे, काय त्यांना समजणं आवश्यक आहे. तर आपण एखाद्या प्रभागामध्ये काम सुरू असल्यानंतर त्या प्रभागामध्ये ते काम सुरू झाल्यानंतर तेथील स्थानिक लोकांकडून त्या कामाची पाहणी होते आणि त्या स्थानिक लोकांकडून त्या ठेकेदाराला सांगण्यात येतं की आपण तिथलं काम नीट करा, टेंडरप्रमाणे करा. आणि ज्यावेळेस ती लोकं, ते ठेकेदार त्या लोकांचं ऐकत नाहीत, त्यांच्या मनमानी पद्धतीनं काम करतात, अशा वेळेस त्या लोकांकडून ज्यावेळेस मला फोन येतो किंवा मला संपर्क केला जातो की सर तुम्ही इथं आलं पाहिजे, ते काम बघितलं पाहिजे की अतिशय निकृष्ट पद्धतीने काम होते, अशा ज्यावेळेस आम्हाला तक्रारी येतात त्यावेळेस माझी जबाबदारी म्हणून, सामाजिक कार्यकर्ता म्हणून आणि त्याचबरोबर आपण एक नातेपुते शहराचा विकास करण्यासाठी ज्या आवश्यक गोष्टी आहेत, ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या विरुद्ध आपण आवाज उठवतो, म्हणून लोकांकडून आपल्याला फोन येतात. मग प्रत्यक्षात ज्यावेळेस आपण तिथं लोकांनी आपल्याला माहिती दिल्यानंतर आपण तिथं प्रत्यक्षात जातो, तिथली पाहणी करतो आणि ज्यावेळेस आपल्याला तिथं जर चुकीचे काय दिसलं, चुकीच्या पद्धतीने काम होतं दिसलं तर ते आपण प्रशासनापर्यंत, जनतेपर्यंत आणि गावापर्यंत म्हणजे नागरिकांपर्यंत, सगळ्या मीडियापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्याचं कारण असं आहे की लोकांना कळलं पाहिजे की अशा पद्धतीचं काम होत असेल तर त्या ठिकाणी आपण आवाज उठवला पाहिजे. कारण आवाज उठवण्याचं काम फक्त मी एकटा करू शकत नाही, तर त्यासाठी गावातील प्रत्येक प्रभागातील नागरिक हे जागरूक झाला पाहिजे, तो नागरिक सजग झाला पाहिजे आणि त्यांनी तो आवाज उठवला पाहिजे आणि ते काम चांगल्या पद्धतीनं करून घेणं हे त्या तिथल्या स्थानिक रहिवाशांचं, कारण त्या विकास कामाचा सेवा जे आहे, उपयोग आहे तिथल्या स्थानिक लोकांना जास्त प्रमाणात होणार आहे. म्हणून त्या लोकांनी थोडंसं पुढं आलं पाहिजे, त्या कामाची क्वालिटी चेक केली पाहिजे, काम व्यवस्थित होतं नाही बघितलं पाहिजे आणि ते बघितलं पाहिजेलच, तो आपला अधिकार आहे.
परंतु ठेकेदारांना माझी विनंती आहे की काही ठेकेदार जे स्थानिक ठेकेदार असतात त्या ठेकेदाराकडून थोडंसं मनमानी पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न होतोय असं लोकांकडून सांगण्यात येतं. त्यामुळे ठेकेदारांना माझी विनंती आहे की आपल्याला त्या प्रभागातील एखाद्या व्यक्तीनं जर ते काम अशा पद्धतीनं होते, चुकीचं होते, ते तुम्ही असं करू नका, अशा पद्धतीनं करा, योग्य पद्धतीने करा, असं जर काही सूचना दिल्या तर त्या सूचनाचं थोडंसं विचार केला पाहिजे. त्या तांत्रिकदृष्ट्या योग्य आहेत का, त्या बांधकामादृष्ट्या योग्य आहेत का, टेंडरनुसार आहेत का, त्यामध्ये काय सुधारणा करता येऊ शकते का, किंवा थोडाफार ॲडजस्टमेंट करता येते का, ह्याचा विचार आपण करून प्रशासनाशी, संबंधित बांधकाम विभागाशी, तेथील तांत्रिक सल्लागाराशी किंवा इंजिनियर जे असतील, अभियंता आहेत त्यांच्याशी सल्लामसलत करून त्या गोष्टीवरती निर्णय घेतला पाहिजे. तर जे तुम्ही टाळता, ठेकेदार जे टाळता तिथल्या स्थानिक नागरिकांना, त्यानंतरची जी प्रक्रिया असते ती प्रक्रिया म्हणजे मला फोन येण्याची प्रक्रिया असते. मला फोन आल्यानंतर मी जर तो व्हिडिओ सोशल मीडियावरती चुकीचं वाटल्यानंतर ते चुकीचं दिसलं आणि तो व्हिडिओ जर आपण सोशल मीडियावरती जर आपण पोस्ट केला, प्रशासनाला पाठवला, तर त्यानंतर प्रशासन जागं झालं पाहिजे, हा एक त्यातला उद्देश असतो. दुसरी गोष्ट, ज्या प्रभागामध्ये कामं चालू आहेत तेथील नागरिकांनी सुद्धा ह्या कामा जसे काम चालू आहे त्याच पद्धतीने तिथं सुद्धा त्यांनी जागरूक राहिलं पाहिजे, ही त्यातला उद्देश आहे. म्हणजे आपला उद्देश पूर्णपणे प्रामाणिक आहे, प्युअर आहे, शुद्ध आहे की कामं चांगली झाली पाहिजे, ठेकेदाराकडून मनमानी पद्धतीने काम नाही झाले पाहिजे, हे आपलं साधं म्हणजे एक आपलं मत आहे. म्हणून माझं नगरपंचायतच्या सर्व बांधकाम विभाग असतील, माननीय मुख्याधिकारी साहेब असतील, यांना माझी विनंती आहे की आपण स्वतः त्या कामावरती कंटिन्यू उभं राहिलं पाहिजे, थांबलं पाहिजे, जेणेकरून अशा गोष्टी होण्याला वेळ येणार नाही. परंतु त्यातून एक माझे सगळ्यांना आव्हान आहे आणि वॉर्निंग आहे की जिथं जिथं काम सुरू आहे अशा ठिकाणं निकृष्ट पद्धतीत काम सुरू असल्यानंतर मला जर फोन आला आणि तिथं गेल्यानंतर पाहणी झाली तर मी ते सोशल मीडियावर टाकल्याशिवाय राहणार नाही आणि प्रशासनाला ते पाठवल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. ती वेळ तुम्ही येऊ देऊ नका. तिथल्या स्थानिक लोकांनी तुम्हाला सांगितलं तिथं बदल करा तर बदल झाला पाहिजे किंवा ते कामात चांगल्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे. अन्यथा आम्हाला विनाकारण त्या गोष्टीच्या खोलपर्यंत जाण्याची वेळ येऊ देऊ नका, ही त्या माध्यमातून विनंती आहे. कारण अनेक विषय आहेत. आता सेन्सिटिव्ह विषय जो घनकचरा विषय जो आपण सध्या सेन्सिटिव्ह विषय घेतलेला आहे त्या संदर्भात सुद्धा अनेक लोकांकडून मला सांगण्यात येतं की सर विषय अतिशय तुम्ही विषय चांगला घेतलेला आहे, त्या विषयाचं जे तात्पर्य जे असं आहे की त्यातून जो भ्रष्टाचार होतोय किंवा नाही ह्याची चौकशी करण्याचा अधिकार मला नाही, तो अधिकार हा प्रशासनाला आहे. प्रशासनाला आपण त्याबाबत लेखी तक्रार दिलेली आहे. परंतु नागरिकांना आपण ते जागरूक व्हावं, नागरिकांना कळावं, नागरिकांनी सुद्धा ह्या संदर्भात आवाज उठवावा आणि प्रश्न विचारावे.
की असं होतंय, त्यात काय तथ्य आहे. कारण मी माहिती मागितल्यानंतर मला त्यातून तथ्य जे आहे त्याची माहिती दिली जात नाही, कुठलीही माहिती त्याची दिली जात नाही. मी तुम्हाला सांगितलेलं आहे, माहिती अधिकार टाकला, अर्ज केला तरी दिली जात नाही, प्रथम अपील केलं तरी दिली जात नाही, द्वितीय अपीलमध्ये गेलं तरी त्यांच्याकडून आता मिळेल, बघूया. म्हणून पुन्हा एकदा सांगतो की मी माझं सामाजिक काम कुठल्याही परिस्थितीमध्ये थांबवणार नाही. त्यामुळं कुणी असं जर असेल, त्यांना वाटत असेल की माझ्यासाठी किंवा आम्ही मित्र आहे म्हणून ते काम सर थोडं लक्ष आम्हाला सूट देतील किंवा त्या कामामध्ये कुठंतरी आम्हाला सहकार्य करतील, अशी भूमिका माझ्या कधीही कामामध्ये नसते, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे ते माझ्या जवळचं असू, माझ्या घरातलं असू किंवा इतर कुणी असू, मी चुकीच्या कामाला कधीही समर्थन करत नाही आणि करणार नाही. आणि त्या संदर्भात जर मला कुणी सांगण्याचा प्रयत्न केला तर मी ते कुणाचंही ऐकणार नाही, हीच या माध्यमातून मला सांगायचं आहे. तुम्ही चांगलं काम करा, चांगल्या पद्धतीनं तुम्ही त्याची कामाची क्वालिटी द्या, तर तुमचं आम्ही 100% त्या कामासाठी तुमचं आम्ही अभिनंदन करू, तुमचं मनपूर्वक आभार व्यक्त करू आणि तुमचं ते सुद्धा चांगलं कामसुद्धा आम्ही जनतेपुढे मांडू. माझं बघा, मी सोशल मीडियावरती एखादी पोस्ट चुकीची टाकली असेल, म्हणजे चुकीच्या कामाची टाकली असेल आणि त्यानंतर त्यामध्ये सुधारणा झाली असेल तर मी 100% त्या विभागाचं, त्या व्यक्तीचं मी सोशल मीडियावरती जाहीररित्या अभिनंदन करतो, मनपूर्वक आभार व्यक्त करतो, हे सुद्धा बघितलेलं आहे. त्यामुळं माझं काम हे पारदर्शक आहे, त्यामुळं हे मी करणार आहे. त्यासाठी माझ्या सामाजिक कामामध्ये जर कुणी राजकारण आणत असेल आणि राजकारणाच्या भूमिकेतनं जर ह्याला कोणी विरोध करत असेल तर मला त्याच पद्धतीनं त्या गोष्टीला स्ट्रीट करावं लागेल आणि त्यानंतर ज्या गोष्टी होतील ते कायदेशीर असू द्या किंवा मग लोकशाही मार्गाने असू द्या, त्याला मी जबाबदार राहणार नाही. त्यामुळं चांगलं काम करा, तुम्हाला माझं सहकार्य राहील. वाईट काम करा, चांगलं काम होण्यासाठी माझं तुम्हाला सहकार्य राहील. हीच या माध्यमातून सांगतो. कुठलीही गोष्ट मला कागदावर आणण्याचा प्रयत्न व आपल्याकडून होईल असं कुठलं कृत्य करू नका, अन्यथा मला जे काम आपल्या माध्यमातून सांगून होत असेल त्यामुळे सुधारणा, ते काम जर कागदावर तुम्ही आणण्यासाठी मला प्रवृत्त करत असाल तर ते अतिशय घातक आहे, हेच लक्षात घेतलं पाहिजे. कारण ते एकदा कागदावरती आलं तर ते प्रक्रिया सुरू झाली तक्रारीची, आपण लक्षात घेतलं पाहिजे. हीच या माध्यमातून विनंती करतो. आणि काही नाही, चांगलं काम करत राहा, स्वतःला डेव्हलप करत राहा. ठेकेदारांना माझी विनंती आहे की चांगलं काम करत राहा. कुठल्याही राजकीय लोकांच्या स्वार्थासाठी, फायद्यासाठी जर तुम्ही काम करत असाल तर त्याची अडचण तुम्हाला तयार होणार आहे, कारण तुम्ही त्या कामाचा जबाबदार पर्सन आहे, ठेकेदार आहे, जे तुम्हाला शासनाने अधिकृत म्हणून ठेकेदार म्हणून तुम्हाला ते काम दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही क्वालिटी नाही दिली तर राजकीय लोक अंग बाजूला काढणार, इतर लोक जी असतात इन्व्हॉल्व ते सुद्धा अंग बाजूला काढणार आणि ज्याच्या नावावर आहे त्या व्यक्तीलाच या गोष्टीचा त्रास होणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ओके, त्यामुळे राजकारणाच्या दृष्टीनं जर कोणी ह्याच्यामध्ये राजकारण आणू इच्छित असेल तर त्याला त्या भाषेत उत्तर द्यायला सुद्धा मी तयार आहे, ही मी आधीच सांगतो. त्यामुळं सामाजिक काम करत असताना राजकारण त्या तुम्ही आणत असाल, चुकीचं काम जे आहे, जे चुकीचं आहे ते मी दाखवणारच. आणि जर माझ्याकडून तुम्हाला वाटलं की सर इथं चुकतंय, तुम्ही चुकीचं दाखवलं गेलं, तुमच्याकडे चुकलेलं आहे, तर त्यासाठी सुद्धा मी क्षमा मागायला तयार आहे. परंतु परंतु तुम्ही जर चुकीचं काम करून जर तुमची अरेरावी किंवा तुमची दमदाटी तिथल्या लोकांना, स्थानिक लोकांना होत असेल आणि त्यानंतर मला तिथून कॉल येत असेल आणि त्यानंतर मी तिथं उतरल्यानंतर तुम्ही जर त्या भूमिकेतच अजून राहत असाल तर तिथं तुम्हाला आम्ही सगळ्या प्रकारे उत्तर द्यायला तयार आहे, तेही लोकशाही मार्गाने, ते कायदेशीर असो नाहीतर लोकशाही मार्गाने असो. हे या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो, हेच मी तुम्हाला सांगतो. राजकारण आणलं तर त्याच पद्धतीनं उत्तर दिलं जाणार, हे लक्षात घ्या. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की नातेपुते शहरामध्ये जर अशा पद्धतीनं काम चालू असेल आणि तिथं जर तुम्हाला वाटलं की हे काम चुकीचं होतंय तर तुम्ही आवाज उठवा, त्यांना सांगा. आणि जर तुमची दखल नाही घेतली तर 100% प्रशासनाला सांगा, प्रशासनाने दखल नाही घेतली 100% तुम्ही मला फोन करू शकता, आपण 100% त्यासाठी आवाज उठवू, हे लक्षात घेतलं पाहिजे. आपण काही चुकीचं करत नाही, आपण आपले आपले अधिकार आहेत, आपला न्याय मागण्याचा आपल्याला अधिकार आहे, चांगलं काम करून घेण्याचा आपला अधिकार आहे, कारण आपल्या टॅक्समधून आपल्याच करामधून ते सगळं होत असतं, तो पैसा जनतेचा आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि ठेकेदारांनी, प्रशासनाने सुद्धा, बांधकाम विभागाला माझी विनंती आहे की आपण शासकीय नियमानुसार काम पडताळणी करत जावा, अन्यथा हे सगळं तुमच्यावर येणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे ही शेवटची तुम्हाला विनंती आहे की आपण बांधकाम विभागाने तात्काळ अशा विकास कामावरती लक्ष दिलं पाहिजे आणि ते काम नीट करून घेण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून स्थानिक लोकांची तक्रार तिथं आली नाही पाहिजे आणि आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यापर्यंत आल्यानंतर आम्ही ते जे काय करतो ते करण्याची वेळ नाही आली पाहिजे. हीच आपण या माध्यमातून दक्षता घ्यावी, काळजी घ्यावी, हीच आमची तुम्हाला विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.